नमस्कार, मी विशाल पाटील. पहलगाम हा जम्मू आणि काश्मीरमधील सुंदर दऱ्याखोऱ्यांपैकीचा एक भाग. मात्र काही दहशतवाद्यांनी आपल्या क्रूर कारस्थानामुळे या भागाचं चित्रच पालटून टाकलं. आनंदाचं वातावरण असलेल्या पहलगामच्या भागामध्ये सध्या स्मशान शांतता जाणवतीये. दहशतवाद्यांनी केलेल्या रक्तपातामुळे संपूर्ण भारत देश स्तब्ध झालाय. या भ्याड हल्ल्यासाठी पाकिस्तानला जबाबदार धरत भारतानं दुसऱ्याच दिवशी म्हणजे बुधवारी 5 मोठे निर्णय घेतलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील सीसीएस बैठकीमध्ये 65 वर्ष जुना सिंधू पाणी करार आता थांबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारतानं केवळ पाणी करारच थांबवला नाहीये, तर अटारी वाघा सीमेवरती नागरिकांची हालचालही थांबवली आहे. त्यांनी आपले कर्मचारी परत बोलावलेले आहेत आणि पाकिस्तान उच्चायुक्तालयामधील लष्करी सल्लागारांनाही काढून टाकलेलं आहे. या सर्व गोष्टीवरून असं दिसून येत आहे की आता भारताचं राजकीय धोरण कठोर होताना दिसतंय. भारतानं लागोपाठ घेतलेल्या निर्णयांमुळे पाकिस्तानच्या पायाखालची जमीन सरकली आहे.
ने ये हमला किया है, उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी। अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है।
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानवर राजकीय हल्ला सुरू केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरक्षा मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला गृहमंत्री amit shah, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर उपस्थित होते. यावेळी 5 असे मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत की ज्यामुळे पाकिस्तान सुधारणार तर नाही, मात्र त्याची कोंडी मात्र नक्की होणार आहे. त्यामुळे सुरुवातीलाच त्या 5 निर्णयांचा पाकिस्तानवर नेमका काय परिणाम होणार याचा अगदी थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत. तर कुठले 5 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत त्यावरती एक नजर. तर सगळ्यात आधी 1960 सालचा सिंधू करार हा तातडीनं स्थगित करण्यात आलेला आहे. त्याचा परिणाम काय होईल तर पाकिस्तानला होणारा 39 अब्ज घनमीटर पाणी पुरवठा या निमित्तानं थांबवला जाणार आहे. त्यानंतर 1960 सालचा सिंधू करार तातडीनं स्थगित केल्यानंतर पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई निर्माण होणार आहे. पाकिस्तानातील शेती, उद्योग अडचणीत येण्याची त्यामुळे शक्यता आहे.
त्यानंतर संयुक्त चेकपोस्ट अटारी हे तातडीनं बंद करण्याचा दुसरा महत्त्वाचा निर्णय. पाकिस्तानात निर्यात होणाऱ्या वस्तूंचा पुरवठा त्यामुळे बंद होणार आहे. भारतामधून पाकिस्तानला सोयाबीन, चिकन, भाज्या आणि प्लास्टिकच्या वस्तू जाणार नाहीत. तर पाकिस्तानी नागरिकांना आता व्हिसा देणं देखील बंद असेल. परिणाम काय होणार तर पाकिस्तानी नागरिकांना भारतामध्ये येण्यास त्यामुळे बंदी घातली जाईल. पाकिस्तानी नागरिकांना भारतानं दिलेला व्हिसा देखील आता रद्द होणार आहे. भारतातील पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडावा लागेल. त्यानंतर अधिकारी परत येणार. परिणाम काय तर पाकिस्तानातील भारतीय सरकारी अधिकारी आता परत येण्यास सुरुवात होणार आहे. पाकिस्तानमधील भारतीय उच्चायुक्तालयामधील अधिकाऱ्यांना परत येण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. परिणाम काय तर अधिकाऱ्यांना आदेश दिल्यामुळे पाक उच्चायुक्तालयातील अधिकाऱ्यांना भारत सोडावा लागेल. पाकिस्तानच्या संरक्षण, लष्करी, नौदल, हवाई अधिकाऱ्यांना भारत सोडावा लागेल. भारतातील पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांना आठवड्यामध्ये हा देश सोडावा लागणार आहे. तर भारताच्या निर्णयानंतर घाबरलेला पाकिस्तान हा आता अस्वस्थ झालेला आहे. भारतानं घेतलेल्या निर्णयानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी देखील त्यांच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची तत्काळ बैठक बोलावली. या बैठकीमध्ये पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीवर आणि भारतानं उचललेल्या पावलांबाबत चर्चा करण्यात आलेली आहे. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीनं सिंधू पाणी करार थांबवण्याच्या भारताच्या हालचालीला पूर्णपणे नकार दिलाय. हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे जे भारत एकटा रद्द करू शकत नाही असं पाकिस्ताननं म्हटलंय. तसंच सिंधू नदीचं पाणी हे पाकिस्तानच्या लोकांसाठी जीवनरेखा आहे आणि त्यावर कोणतीही तडजोड केली जाणार नाही असं देखील पाकिस्तानचं म्हणणं आहे. दरम्यान जर भारतानं पाकिस्तानच्या वाट्याचं पाणी थांबवलं किंवा वळवलं तर ते युद्धाच्या दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल मानलं जाईल आणि त्याला संपूर्ण राष्ट्रीय शक्तीनं प्रत्युत्तर दिलं जाईल असा इशारा देखील पाकिस्तानच्या वतीनं देण्यात आलाय. तर भारतानं घेतलेल्या या निर्णयानंतर पाकिस्ताननेही भारताविरोधात काही निर्णय घेतलेले आहेत. ते निर्णय कोणते आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. तर नेमके हे निर्णय कुठले कुठले आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. तर पाकिस्ताननं वाघा सीमा तत्काळ बंद केली आहे. हवाई क्षेत्र बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पाकिस्ताननं घेतलेल्या निर्णयांकडे आपण लक्षपूर्वक या ठिकाणी नजर टाकतोय. भारतामध्ये ये जा करण्यावरही बंदी घालण्यात आलेली आहे. तर पाकिस्तानात गेलेल्या भारतीयांना परतण्यास 30 एप्रिलपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. भारतीयांचा सार्क व्हिसा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
तर इस्लामाबादमधील भारतीय संरक्षण नौदल आणि हवाई दल सल्लागारांना परत जाण्यास सांगण्यात आलेलं आहे. सल्लागारांना परतण्यास 30 एप्रिल पर्यंतचा कालावधी असेल. पाकिस्तानमधील भारतीय उच्चायुक्तालयातील कर्मचाऱ्यांची संख्या ही 30 पर्यंत मर्यादित करण्यात आलेली आहे. भारतासोबतचा व्यापार बंद. एकूणच पाकिस्ताननं घेतलेले हे महत्त्वपूर्ण निर्णय आपण सगळ्यांनी पाहिले. हे सर्व निर्णय घेतल्यानंतर धास्तावलेल्या पाकिस्ताननं शिमला करार रद्द करण्याची धमकी देण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. तर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवादाविरुद्ध एल्गार पुकारलाय आणि भीमगर्जना केलेली आहे. बिहारमधील मधुबनीमध्ये जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहशतवाद्यांना आणि दहशतवाद घडवण्याचा कट रचणाऱ्या पाकिस्तानला कडक संदेश दिलेला आहे. ज्या दहशतवाद्यांनी हा हल्ला केला आणि ज्यांनी हा हल्ला करण्याचा कट रचला त्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी शिक्षा मिळेल असा खुला इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलाय.
ये हमला सिर्फ निहत्थे पर्यटकों पर नहीं हुआ है, देश के दुश्मनों ने भारत की आत्मा पर हमला करने का दुस्साहस किया है। जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
तर भारताची कायमच खोड काढणाऱ्या आणि भारताला डिवचणाऱ्या पाकिस्तानबाबत भारतानं आता कठोर भूमिका घेतली आहे. पाकिस्ताननं अरबी समुद्रात मिसाईलची चाचपणी करण्याआधीच भारतानं आपल्या नौदलाच्या ताफ्यातल्या स्वदेशी मिसाईल डिस्ट्रॉयर INS Surat समुद्रात उतरवलंय. तसंच या मिसाईलद्वारे समुद्रामध्ये वेगानं उडणाऱ्या टार्गेटला भेदत भारतानं आपली ताकद दाखवून दिली आहे. मिसाईलची यशस्वी चाचणी करून भारतानं एक प्रकारे पाकिस्तानला इशारा दिलाय आणि त्यानंतर गिरे तो भी टांग ऊपर अशी भूमिका घेत पाकिस्ताननं मखलाशी सुरू केलेली आहे. भारतापेक्षा लष्करी ताकद अत्यंत कमी असूनही पाकिस्ताननं लढाऊ विमानांची चाचपणी केली. एका अर्थानं पाकिस्ताननं एका हडकुळ्या माणसानं बेंडकुळ्या दाखवाव्यात असंच कृत्य केलेलं आहे. तरी देखील एकूणच दोन्ही बाजूचा तणाव पाहता हे दोन्ही देश पुन्हा एकदा पाचव्या युद्धाच्या दिशेनं जात आहेत का अशी चर्चा जागतिक स्तरावर सुरू झाली आहे. अर्थात याआधी झालेल्या प्रत्येक युद्धामध्ये भारतानं पाकिस्तानला सळो की पळो करून ठेवलंय आणि प्रत्येक वेळी भारतानं पाकिस्तानचं कंबरडं मोडलंय. तरी देखील तसं युद्ध पुन्हा झालं तर इवल्या अशा पाकिस्तानचे मनसुबे कुस्करून टाकण्यासाठी भारतानं शूरवीर जवान सक्षम आहेत आणि त्यामुळे पाकिस्तान युद्धाचा विचार करत असेल तर मात्र छुप्या पद्धतीनं आणि दीड दमडीच्या दहशतवाद्यांच्या जोरावर पाठीवर वार करण्यापेक्षा थेट मैदानामध्ये यावं आणि मग आम्ही तुमची मस्ती कशी उतरवतोय ते बघावंच अशीच भावना प्रत्येक भारतीयाची झाली आहे.
आणि आजच्या याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी संरक्षण तज्ज्ञ सतीश ढगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सतीशजी, खूप खूप स्वागत आमच्या या चर्चासत्रामध्ये. आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक यावेळेला अनय जोगळेकरही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनयजी, आपलं देखील स्वागत. मात्र आज सतीशजी, मी आपल्यापासून सुरुवात करेल. खरं तर स्ट्रॅटेजी प्लॅनिंग काय असायला हवं या संदर्भात तुम्ही अगदी थोडक्यामध्ये काल माहिती दिलेली होती काय काय करता येण्यासारखं आहे. मात्र आज ज्या प्रकारे काही 5 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले होते आपल्या भारत देशाकडून आणि ज्या प्रकारे सगळ्याच पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईक करायचा म्हणजे राजनैतिक सर्जिकल स्ट्राईक करण्याचा जो हा प्रयत्न सुरू झालेला आहे तो कितपत योग्य आणि किती तातडीनं आता पावलं उचलण्याची गरज आहे. कारण दुसरीकडे पाकिस्तानही जरी आपण त्या ठिकाणी येऊन भारताशी लढा करण्यासाठी तयार असल्याचं दाखवत जरी असला तरी त्यांची परिस्थिती आणि मनस्थिती दोन्ही नाही आहे हे संपूर्ण जगाला माहिती आहे. सतीशजी,
एकूणच आतापर्यंत पाकिस्तानचा इतिहास आणि भारताची सुरक्षितता याचा जर विचार केला तर आता पाकिस्तान विरुद्ध निर्णायक जर आपल्याला कारवाई करायची असेल तर ज्याला आपण म्हणतो की the whole approach, whole nation approach हा आपल्याला त्या ठिकाणी वापरावा लागणार आहे. म्हणजे काय, एकाच वेळी जे आहे आपल्याला वेगवेगळ्या मार्गातून, एक प्रकारे जे आहे डिप्लोमॅटिक मार्गातून, त्याचबरोबर आर्थिक दृष्टीनं दबाव त्या ठिकाणी टाकून, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानला कोंडीत पकडून आणि सर्वात महत्वाचं कायनेटिक ऑप्शन आपण ज्याला म्हणतो, म्हणजेच एक प्रकारे आर्म्ड फोर्सेसच्या लष्कराच्या माध्यमातून निर्णायक कारवाई करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. आता मुळात सीसीएस म्हणजे पहलगाम अटॅक हा त्या ठिकाणी झाला. खरं म्हटलं तर हा अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पद अटॅक त्या ठिकाणी होता, पण this is not an isolated incident.
हां,
याच्या अगोदर सुद्धा जर आपण पाहिलं असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या दहशतवादी घटना, त्याचं स्वरूप किंवा एक प्रकारे त्यामध्ये मृत्यू पावलेल्यांची संख्या कमी असेल, पण पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांतर्फे या सगळ्या गोष्टी चालूच आहेत. मग याला जर रिस्पॉन्स त्या ठिकाणी करायचा असेल तर होल नेशन अप्रोचच्या अनुसार हे सगळे वेगवेगळे ऍक्शन घेणं आवश्यक आहे. आणि काही तासातच सीसीएसनी मीटिंग त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यानुसार ज्या गोष्टी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देशासमोर आणि जगासमोर त्या ठिकाणी आणता येतील तसे 5 निर्णय त्या ठिकाणी घेतले.
बरोबर,
मला जर तुम्ही त्या ठिकाणी विचाराल तर होल नेशन अप्रोचच्या अनुसार या गोष्टी करणं आवश्यक आहे, पण काही फारसा परिणाम या 5 पैकी 4 गोष्टींमुळे त्या ठिकाणी होणार नाही. एक जो सिंधू नदी कराराशी संबंधित आहे त्याविषयी आपण त्या ठिकाणी बोलू, पण उरलेले जे 4 मेजर्स आहेत ज्यामध्ये व्हिसा कॅन्सल करणं त्या ठिकाणी असेल, डिफेन्स अटॅचीला वापस त्या ठिकाणी बोलवणं असेल, अटारी जॉईंट इंटिग्रेटेड पोस्ट जी आहे ती बंद त्या ठिकाणी करणं असेल. माझ्या मते ठीक आहे, हे ऍक्शन्स त्या ठिकाणी घेतले, पण लगेच आणि त्याचा काही फारसा परिणाम पाकिस्तानवर होणार नाही. तो यासाठी, कारण असं मानलं जातं की कुठल्याही देशाच्या रिलेशनशिपमध्ये पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट, त्याचबरोबर डिप्लोमसी या सगळ्यात शेवटच्या गोष्टी असाव्यात ज्याला क्षती पोहोचावी किंवा ज्याला जे आहे बंद त्या ठिकाणी करावं. या गोष्टी घडल्यामुळे जे आहे, जसं मी सांगितलं की पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट कमी होईल. बाय the way, आपण जो आहे व्हिसा त्यांचा कॅन्सल केला, म्हणजे कोणाचा व्हिसा कॅन्सल केला? सार्क व्हिसा एक्झेम्पशन स्कीमच्या अनुसार ज्या व्यक्तींना भारतामध्ये येण्यासाठी व्हिसा मिळत होता, मग कोणाला तो मिळतोय? पत्रकार लोकांना मिळतोय, राजकीय लोकांना त्या ठिकाणी मिळतोय, बिझनेसमॅनला त्या ठिकाणी मिळतोय. म्हणजे अशा प्रकारचे जे लोक आहेत, हाय प्रोफाईल लोक आहेत, त्यांचा व्हिसा बंद केला. त्याचबरोबर पाकिस्तानी नागरिकांना जे आहे येण्यापासून बंद केलं.
व्हिसा घेऊन जे आहे भारतामध्ये येऊन हे हल्ले करणार आहेत का? याचं उत्तर नाही. खरा प्रश्न कुठे आहे? खरा प्रश्न जे पाकिस्तानमधून इन्फिल्ट्रेट करतात, ज्यामध्ये मुख्यतः पाक व्याप्त काश्मीरमधले जे टेररिस्ट लॉन्चिंग पॅड्स आहेत त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याची गरज आहे आणि त्या अनुषंगानं कायनेटिक ऑपरेशन हे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मोदी सरकार त्या ठिकाणी घेऊन दाखवेल याचा मला पूर्ण विश्वास त्या ठिकाणी आहे.
हां,
पण अशा प्रकारच्या मिलिटरी ऍक्शन घेण्यासाठी नक्कीच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून किंवा भाषणाच्या माध्यमातून याची घोषणा करायची नसते. ज्यावेळेस आपण ती ऍक्शन घेऊ, ज्यावेळेस त्याचा रिझल्ट दिसेल, सगळ्या जगाला जे आहे ठणकावून आपण ओरडून त्या ठिकाणी सांगू की आता India is not a soft state. जर गरज पडली आमच्या विरुद्ध तुम्ही ज्या मागच्या कित्येक दशकांपासून कारवाया करताय, आता अगोदरचा तो भारत राहिलेला नाही आणि खऱ्या अर्थानं घुसून आणि आमच्या सुरक्षिततेला जो जो खतरा त्या ठिकाणी निर्माण करेल त्याच्यावर अटॅक करण्याची जी आहे आमची पूर्ण तयारी. आणि आजच्या भाषणामध्ये सुद्धा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी ते शब्द त्या ठिकाणी वापरले की आम्ही काय करणार आहोत, आयडेंटिफाय करणार आहोत, ट्रॅक करणार आहोत आणि आम्ही त्यांना पनिश करणार आहोत.
बरोबर आहे.
मग कुठेही ते असतील, त्यांचे आका ते पाकिस्तानचं लष्कर असेल, ते पाकिस्तानच्या लष्करी ऑर्गनायझेशनचे वेगवेगळ्या प्रकारचे कमांडर्स असतील किंवा अशा प्रकारचे जे आहेत टेररिस्ट लॉन्चिंग पॅड असतील, त्याला आम्ही नष्ट करू, असाच मेसेज या सगळ्या गोष्टीतून आपण दिलेला आहे.
आणि याच विषयावरती खरं तर सतीशजी, ज्या प्रकारे आपण अधिक प्रकाश टाकला की एक सज्जड दम आणि इशारा हा पाकिस्तानला देणं गरजेचं होतं, तेवढा देण्यात आलेला आहे, मात्र आता त्याची अंमलबजावणी होणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अनय जोगळेकरांना मला पुढचा प्रश्न करायचा आहे. अनयजी, इतकासा तो देश, त्याचं अस्तित्व किती आणि स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांची सुरू असलेली केविलवाणी धडपडही आपण सगळेजण पाहतोय. मात्र ज्या प्रकारे भारतानं कारवाईचा इशारा दिला, तातडीनं त्यांच्या देखील उच्चस्तरीय बैठका बोलावण्याचा कांगावा करण्यात येतो, त्यानंतर भारताच्या बाबतीतही आपण कठोर निर्णय घेणार आहे असं म्हटलं जातं. मात्र आज केलेल्या या हल्ल्यानंतर मात्र संपूर्ण जगभरामध्ये पाकिस्तानचा बुरखा फाडला गेला हे नक्की. अनयजी.
निश्चितच या हल्ल्याचे 2-3 पैलू आहेत. हे सगळे पैलू आपल्याला वेगवेगळ्या दृष्टीने बघावे लागणार आहेत.
नक्की.
पहिला मुद्दा मला जो मांडावासा वाटतोय तो म्हणजे पाकिस्तानात जी आता अंतर्गत परिस्थिती आहे, अनेकदा आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, पण ती परिस्थिती आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे.
हां.
इतिहासात पहिल्यांदाच असं झालंय की पाकिस्तानचा लष्कराचा देशावरचा ताबा कुठेतरी गेल्यासारखा वाटतोय. त्यांनी इम्रान खानला अटक करून त्यांचा पक्ष त्यांना निवडणुका लढून दिल्या नाहीत, तरी तुरुंगात बसून इम्रान खान त्यांच्या समोर आव्हान उभं केलेलं आहे. दुसरीकडे बलुचिस्तान जवळपास त्यांच्या हातातून गेलेलं आहे. बलुचिस्तानच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाकिस्तानी पोलीस किंवा लष्कराचा काही कंट्रोल नाही.
हम्म.
खैबर पख्तूनख्वा प्रांतातनं तालिबान त्यांच्या विरुद्ध मैदानात उतरलेला आहे आणि दररोज पाकिस्तानी सैन्याच्या काही लोकांची हत्या करण्यात येत आहे किंवा चकमक होत आहे. याच्याशी लढायला पाकिस्तानकडे आर्थिक परिस्थिती इतकी खालावलेली आहे आणि त्याच्यावर डोनाल्ड ट्रम्प सरकारने त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर आयात कर लावलेला आहे. आणि त्यामुळे पहिल्यांदा असं वाटतंय, कारण एरवी पाकिस्तानमध्ये कुठलंही सरकार असलं तरी लष्कराच्या हातात सगळी सूत्र असतात आणि पहिल्यांदाच लष्कराला असं वाटतंय की त्याच्या हातातून सगळी सूत्र जात आहेत आणि त्यामुळे आपल्या देशात एकत्रीकरण करण्यासाठी त्यांनी मला असं वाटतंय भारतावर हा हल्ला केलेला आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ही गोष्ट खरी आहे की सीमापार आतंकवादी सीमा पार करून येतात, भारतात हल्ला करतात, यावेळेला पहिल्यांदा त्यांनी पर्यटकांना एवढ्या मोठ्या संख्येने हल्ला केलेला आहे, कारण आतापर्यंत मुख्यतः पर्यटकांना कधी लक्ष केलं जात नव्हतं. भाविकांना केलं जायचं पण पर्यटकांना केलं जायचं नाही, ते पहिल्यांदा केलं गेलेलं आहे. मला असं वाटतंय की पाकिस्तानचा हेतू याच्या मागे आहे की या भारत पाकिस्तान संघर्षाचा आंतरराष्ट्रीय स्तरावर घेऊन जाऊन ते शांत करण्यासाठी युरोपीय महासंघ असेल, अमेरिका असेल, यांच्याकडनं आर्थिक मदत प्राप्त करून घेणं. आता ज्या प्रकारचा प्रतिसाद भारत त्याला देतोय, म्हणजे आज मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलं, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी मधुबनी बिहारमध्ये आणि पंचायत राज दिवसाच्या निमित्ताने कार्यक्रमात बोलत होते. म्हणजे त्यांचं बाकीचं सगळं भाषण ऐकलं तर ते एका प्रकारे सुशासन किंवा गुड गव्हर्नन्स किंवा विकास, बिहारचा विकास याच्यावर होतं. आणि अचानक त्यांनी ट्रॅक बदलला आणि अचानक ते इंग्लिशमध्ये बोलायला लागले. म्हणजे नाहीतर बिहारमध्ये इंग्लिशमध्ये बोलण्याचं काही कारण नव्हतं, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तो जो संदेश आहे तो संपूर्ण जगाला दिला की याच्या मागे जे कोणी म्हणजे जे दहशतवादी आहेत ते आणि जे कोणी या दहशतवाद्यांना पाठिंबा देत आहेत त्यांचे बॅकर्स, त्यांना आम्ही शोधून काढू आणि त्यांना अशी शिक्षा देऊ की त्यांनी कल्पना पण केली नसेल. तर आता मला असं वाटतं की भारताची पुढची पावलं काय असतील, तर ज्या गोष्टी केल्या गेलेल्या आहेत त्या केल्या जाणं राजनयिक स्तरावर ते अपेक्षित होतं, ते एक प्रेशर टॅक्टिक आहे. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये पाकिस्तानातले लष्कर ए तोयबा आणि यांच्यापेक्षा पाकिस्तानी लष्कर आणि ISI हे याच्यासाठी सगळ्यात जास्त जबाबदार आहेत. आणि जोपर्यंत ते याची किंमत मोजत नाहीत, कारण लष्कर ए तोयबा किंवा त्याचे फ्रंट ऑर्गनायझेशन आहेत हे प्रॉक्सी आहेत, आणि जर लष्कराला जर किंमत मोजायची असेल तर युद्ध हा त्याच्यातला कायनेटिक ॲक्शन हा एक भाग आहेच. पण मला असं वाटतं पाकिस्तानच्या सिस्टीमनी, एस्टॅब्लिशमेंटनी जी प्रचंड संपत्ती गोळा करून ठेवलेली आहे, जगभरात त्यांचे असेट आहेत, त्याच्यावर जेव्हा हल्ला होईल, त्याचं जेव्हा नुकसान होईल, तेव्हा खऱ्या अर्थाने पाकिस्तानला याची ठेच लागेल. मला असं वाटतं या हल्ल्यानंतर भारत असं काही करेल की पाकिस्तानच्या लष्कराला आणि ISI ला आपल्या कृत्याचा पश्चाताप होईल, त्यांनी कल्पना केली नसेल अशा प्रकारे त्यांना याची किंमत मोजावी लागेल असं मला वाटतंय.
बरोबर आहे. जशास तसं उत्तर देण्यासाठी आपण सगळे देखील सज्ज झालेलो आहोत. एका बाजूला केलेल्या भ्याड हल्ल्यासंदर्भामध्ये आता लवकरात लवकर याची किंमत पाकिस्तानात चुकवावी अशी सर्वसामान्य भारतीयांची देखील तितकीच अपेक्षा आहे. संरक्षण तज्ज्ञ सतीश ढगे यांच्यासाठी मला पुढचा प्रश्न करायचा आहे. सतीशजी, पुढे येणाऱ्या युद्धाची ही नांदी तर नाही ना? ज्या प्रकारे एकमेकांना त्या ठिकाणी आम्ही काय करू शकतो हे दाखवून देण्याची वेळ आलेली असताना युद्धासाठी असलेलं हे आमंत्रण तर नाही ना जे पाकिस्ताननं केलेलं कृत्य?
लॅडर आपण ज्याला म्हणतो आणि त्याला ज्या प्रकारचा प्रतिसाद भारतानं दिला आणि पुन्हा त्या प्रकारचा जे आहे म्हणजे त्या प्रतिसादाला सुद्धा एक प्रकारची रिॲक्शन म्हणून पाकिस्तान जो केविलवाना प्रयत्न करतोय, या सगळ्याच गोष्टी पाहता आणि भारताचं पोस्चरिंग पाहता एस्केलेशन तर झालेलंच आहे, ज्याला आपण म्हणतो एस्केलेशन लेटरमध्ये पुढचा टप्पा येण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी आहे. आणि एकूणच जनमानसाची भावना लक्षात घेता आणि भारत सरकारनं ज्या प्रकारचं पोस्चरिंग केलेलं आहे, कायनेटिक ऑपरेशन हे स्ट्रॉंग पद्धतीनं म्हणजे एक प्रकारे मिलिटरी ऍक्शन जी आहे ती स्ट्रॉंग पद्धतीने येईल ही शक्यता जी आहे दाट आहे. आणि त्या अनुषंगाने जर पाकिस्ताननं सुद्धा रिस्पॉन्ड करण्याचा प्रयत्न केला तर माझ्या मते नक्कीच जी आहे ही पुढच्या युद्धाची नांदी असू शकते. पण त्याला पारंपरिक युद्ध या पद्धतीनं होण्याच्या ऐवजी माझ्या मते वेगवेगळे ऑप्शन्स असतील, ज्यामध्ये शॉर्ट स्विफ्ट अशा प्रकारचे जे आहेत काही ऍक्शन्स पण असू शकतात. लेटेस्ट मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर किंवा ड्रोनचा, अनमॅन्ड एरियल व्हेकलचा वापर करून तशा प्रकारचे सुद्धा काही ऍक्शन्स त्या ठिकाणी असू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे ज्याला आपण म्हणतो की स्पेक्ट्रम ऑफ ऍक्शन्स ते त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. पण प्रश्न जर हा आहे की नक्कीच याच्या माध्यमातून युद्धाची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होतीये का किंवा एस्केलेशन झालेलं आहे का, याचं उत्तर हो असंच त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यानंतर काही तासातच भारताने जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्या काही तासातच जर पाकिस्तान अशा प्रकारची धमकी देतोय आणि तसा निर्णय घेतोय की आम्ही शिमला करार कॅन्सल करतोय, असं जर त्या ठिकाणी म्हणतोय की तुम्ही सिंधू नदी करार आणि त्याच्याशी संबंधित जर निर्णय घेतला तर हे एक प्रकारे जे आहे युद्ध छेडल्यासारखं आहे, अशा प्रकारची जर ते भूमिका घेत असतील आणि उघड उघडपणे त्यांनी जर भारताच्या ऍक्शनला युद्ध म्हणून जर त्याला पुकारलं तर माझ्या मते एक प्रकारे जे आहे ते भारतासाठी फायद्याचं आहे. यासाठी कारण पाकिस्तानच जर युद्धाची धमकी त्या ठिकाणी देत असेल तर प्रीएम्प्टिव्ह स्ट्राईक म्हणजे त्यांनी युद्ध छेडून आम्हाला जे आहे काहीतरी नुकसान पोहोचवण्याच्या अगोदरच आम्ही जे आहे स्वतःच्या बचावासाठी प्रीएम्प्टिव्ह स्ट्राईक त्यांच्या एरियामध्ये जाऊन करू शकतो, म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारण्याचं काम ते त्या ठिकाणी करतात.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, शिमला करार जर ते त्या ठिकाणी कॅन्सल करत असतील तर मी म्हणतो शिमला करार त्यांनी कॅन्सल जर केला तर खूप चांगलं होईल. का? कारण त्याची पार्श्वभूमी अशी होती, बांगलादेश युद्धामध्ये 93,000 सैनिक त्यांना त्या ठिकाणी सरेंडर करावे लागले आणि त्याच्यानंतर या शिमला कराराच्या माध्यमातून भारत आणि पाकिस्तानचे प्रश्न द्विपक्षीय चर्चेतून सोडावेत. त्याचबरोबर LOC म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल काश्मीर मधली जी आहे त्याची सँक्टिटी आपण त्या ठिकाणी मानावी आणि त्या सँक्टिटीच्या अनुसार एकतर्फी जे आहे कोणीही कारवाई करू नये अशा प्रकारचा करार आणि बाकीचे प्रोव्हिजन्स होते.
हॅलो. अरे, मी तिथं दुसऱ्या टीव्ही चॅनलवरती गेलो रे. असं तुम्हाला म्हटलं होतं ना मी 15 मिनिटं असेल म्हणून, आणि त्यांना मी 5 मिनिटं अजून स्पेअर ठेवून हे केलेलं होतं.
आता पाकिस्तान स्वतःच जर हे सोडत असेल, पाकिस्तान स्वतःच हा जर करार कॅन्सल करत असेल तर मग आमच्यासाठी तसंही आम्हाला पाकव्याप्त काश्मीर आणि बाकीच्या गोष्टींसाठी जे आहे कारवाई करायचीच आहे.
तर आता मला हे सूचना आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं पहिल्यांदा की ऑन the spot नाही केलं.
तुम्ही स्वतःच तो करार मोडलेला आहे, तर आता LOCच्या पार जाण्याला जे आहे काही आडकाठी त्या ठिकाणी राहणार नाही. आणि एक प्रकारे जे आहे पाकिस्तानने जे केलं ते चांगलंच केलं, ते आपल्या भल्यासाठीच केलं, भारताच्या भल्यासाठी केलं असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं होऊ नये.
बरोबर आहे. मग त्यामुळे तर पाकिस्तान पुढचं काय पाऊल उचलतं याकडे आपलं लक्ष असेल. निवृत्त लष्कर अधिकारी ब्रिगेडियर हेमंत महाजन सर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. हेमंत महाजन सर, आंतरराष्ट्रीय स्तरावरती केलेल्या या भ्याड हल्ल्याची तर चर्चा सुरूच आहे, मात्र दुसरीकडे एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो की इतका मोठा अटॅक होईपर्यंत आपल्या यंत्रणांना खरोखर याची माहिती मिळू शकली नाही की नेमकं अशा प्रकारची कुठली स्ट्रॅटेजी होती दहशतवाद्यांची की जी मोडस ऑपरेंडी समजायसाठी बराच कालावधी गेला असावा? हेमंत महाजन सर.
मला थोडा आवाज कमी येत होता, पण मला जो प्रश्न लक्षात आलेला आहे की आपल्याला इंटेलिजन्स पुरेसं मिळालं नाही का, आणि हा जो हल्ला झाला तिथे काही सेक्युरिटी ॲपरेटस होतं की नाही, हे मला वाटतं हे तुम्ही दोन मुद्दे उपस्थित केलेले आहे.
हां हां
उत्तर सरळ आणि साफ आहे. म्हणजे पहलगाम नावाचं गाव आहे, तिथे तर पोलीस असतात किंवा थोड्याफार प्रमाणात CRPF असतं. जास्त जी सेक्युरिटी असते ती श्रीनगर व्हॅली किंवा या भागामध्ये पुष्कळ असते. परंतु हा जो वरचा भाग आहे, जो म्हणजे एक 7-8 आपल्याला किलोमीटर दूर आहे आणि तुम्हाला फुटट्रॅकने जावं लागतं, तर तिथे सेक्युरिटी नावाचा प्रकार नव्हता आणि ही एक मोठी चूक आहे. ही म्हणजे काश्मीर पोलिसांची चूक आहे, पर्यायाने काश्मीर गव्हर्नमेंटची चूक आहे, टुरिझम डिपार्टमेंटची चूक आहे. कारण जर तुम्ही टुरिस्टना अलाव करता आहात तर तिथे आपण त्यांना प्रत्येकाला पर्सनल सिक्युरिटी प्रोव्हाइड करू शकत नाही, परंतु एरिया सिक्युरिटी म्हणजे क्विक रिॲक्शन टीम वगैरे अशा प्रकारची कारवाई असायला पाहिजे होती. तिथे काहीही नव्हतं. म्हणजे 20-25 मिनिटं तिथे दहशतवादी कृत्य करत होते आणि जी म्हणजे सर्वात जवळची जी QRT होती ती खूपच लांब होती. तर ही नक्की चूक आहे आणि पर्यायाने ही भारत सरकारची सुद्धा चूक आहे. जर तुम्ही रिमोट एरियामध्ये जर लोकांना अलाउड केलेलं आहे तर थोडंफार सिक्युरिटी कव्हर तिथे असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही त्यांना पर्सनल बॉडीगार्ड देऊ शकत नाही, परंतु एरिया सिक्युरिटी मात्र प्रोव्हाइड करायला पाहिजे आणि क्विक रिॲक्शन टीम तयार पाहिजे, ज्याच्यामुळे जर गरज पडली तर एका ठराविक काळामध्ये आपण तिथे पोहोचू शकतो. तो दुसरा प्रश्न होता इंटेलिजन्स विषयी.
बर.
तर त्याच्याविषयी असं आहे की हे नक्कीच इंटेलिजन्स फेल्युअर आहे, परंतु मी स्वतः एक इन्फंट्री ऑफिसर होतो आणि मी भरपूर अशा प्रकारची दहशतवादी विरोधी अभियानं केलेली आहेत. आणि हे सांगतो की आपल्याला ॲक्शनेबल इंटेलिजन्स, नेमकं जे इंटेलिजन्स मिळालं की या हॉटेलवरती हल्ला होणार आहे किंवा उद्या पुणे स्टेशनवरती हल्ला होणार आहे, तर तो आपण तो हल्ला थांबवू शकतो. परंतु जे ॲक्शनेबल इंटेलिजन्स असतं ते मिळवणं अतिशय कठीण काम असतं. आता बघा की या भागामध्ये टेक्निकल इंटेलिजन्सचा काही फारसा फायदा नाही. ही जी 4-5 माणसं जी आलेली होती, जी बहुतेक ही पाकिस्तानच्या स्पेशल फोर्सेसचे लोक होते आणि जनरली ते कॉन्ट्रॅक्टवरती आलेले होते, तर यांच्या मनात काय चाललेलं आहे हे शोधणं सोपं नाही. म्हणजे आजकाल एक कॉग्निटिव्ह वॉरफेअर नावाचा प्रकार सुरू झाला आहे. लोकांच्या मनाच्या आत शिरून त्यांच्या मनात काय चाललंय हे शोधण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. आणि इनफॅक्ट जे USSR तुटलं होतं तर त्यावेळेला जे त्यांचे जे प्राईम मिनिस्टर होते गोर्बचेव, त्यांच्या मनावरती परिणाम झाला होता की USSR glass नोस्ट आणि पेरेस्ट्रॉयका वगैरे.
हां
परंतु हे जे मनाच्या आत काय चाललं हे शोधण्याकरता तुम्हाला एक स्पेसिफिक टार्गेट लागतं, VIP लागतात, over a period of time तुम्हाला प्रोफाईल तयार करावं लागतं. ते एक डेव्हलपिंग सायन्स आहे, वापरलं नक्कीच जातं, परंतु हा जो गट होता त्यांच्यावरती लक्ष ठेवणं एवढं सोपं नाहीये. तर याच्यामुळे अनलेस तुम्ही तुमच्या स्वतःला इन्फिल्ट्रेट केले या ग्रुपच्या आत वगैरे, पण एवढं नक्कीच म्हणता येईल की इंटेलिजन्स ब्युरोने आपलं काम ठीक केलेलं नाही, रॉने आपलं काम केलेलं नाहीये त्यांना. आणि हे दोघंच नाही तर मी असं म्हणेल की काश्मीर पोलीस आहेत, इंडियन आर्मीच्या भागात आहेत, सगळ्यांनी म्हणजे actionable intelligence has to be a job for everybody, कारण ते अतिशय मोठं आणि कठीण काम आहे.
हां हां
कारण if you are forewarned मग तुम्ही तुमचं स्वतःचं रक्षण करू शकता. तर तो हा एक मुद्दा आहे की आणि कॉन्स्टंट मुद्दा आहे की इंटेलिजन्स तुम्हाला कॉन्स्टंटली म्हणजे इम्प्रूव्ह करावं लागेल.
बरोबर आहे.
आणि टेक्निकल इंटेलिजन्समध्ये खूप फरक पडलेला आहे. म्हणजे जसं US आपलं जसं पूर्ण जे रशियाचे जे बॅटल फील्ड आहे युक्रेन वॉरमध्ये, त्याच्यावरती सॅटेलाइटच्या मदतीने मदत ठेवली जाते आहे. परंतु
नक्कीच हेमंत सर, म्हणजे टेक्नॉलॉजी असेल किंवा इतर गोष्टींनी आता पाकिस्तानची कोंडी करणं गरजेचं असताना दुसरीकडे भारतानं दिलेलं उत्तरही तितकंच महत्त्वाचं आहे. अनयजी, खरं तर माझी वेळ संपत आलेली आहे, मात्र केवळ मला एका वाक्यात आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाकिस्तानच्या कुरापती या काही नवीन नाही, मात्र यातून कुणी धडा घेणं गरजेचं आहे.
नक्कीच हा धडा घेणं गरजेचं आहे, कारण आतापर्यंत पाकिस्ताननी कधी पर्यटकांवर एवढा मोठा हल्ला केला नव्हता. याचं कारण लक्षात घ्या, कारण पाकिस्तानच्यासाठी जे भारतातले त्यांचे हस्तक आहेत, म्हणजे काश्मीरमधले फुटीरतावादी आहेत, त्यांच्यासाठी रोजीरोटीचं साधन हे भारतीय पर्यटकांचं आहे आणि त्यामुळे तीर्थयात्रेकरूंवर हल्ला केला जायचा, पण भारतीय पर्यटकांवर जे श्रीनगर पहलगामला यायचे त्यांच्यावर एवढा मोठा हल्ला केला जायचा नाही.
हां.
हा हल्ला केला गेला याचा अर्थ पाणी त्यांच्या नाकापर्यंत आलं होतं, काहीतरी पाकिस्तानमध्ये अंतर्गत परिस्थिती बिघडलेली होती.
बर.
आणि हा हल्ला या पार्श्वभूमीवर झाला की पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियात आहेत. लक्षात घ्या, तालिबानला मान्यता देणारे जे 3 देश होते सुरुवातीच्या काळात, त्यात एक सौदी अरेबिया होता आणि आज सौदी अरेबिया भारताच्या इतका जवळ आलेला, UAE आणि सौदी अरेबिया. आणि दुसरी गोष्ट, अमेरिकेचे उपराष्ट्रपती भारतात होते, त्यामुळे नक्कीच अटेन्शन सीक करण्यासाठी हा हल्ला केला गेला असावा असा माझा अंदाज आहे.
बरोबर आहे. पाकिस्ताननं स्वतःकडे लक्ष वेधून घेण्यासाठी केलेला हा हल्ला म्हणून जरी आपण पाहत असलो तरी येत्या काळामध्ये त्यांच्या बाबतीत आणखी सतर्क राहणं हे गरजेचं आहे. धन्यवाद सतीश ढगेजी, हेमंत महाजन सर आणि अनय जोगळेकर सर, आपण आमच्यासोबत जोडला गेलात आणि या महत्त्वाच्या विषयावरती चर्चा केली त्यासाठी. आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.